होय माते.
मग आपणच दोघांनी माझा भ्रम दूर करावा. आपल्या दोघांपैकी ही भिक्षा कोणाला देऊ? आपण म्हणत असाल तर आपल्या दोघांना हे मी समान देऊ शकते.
निम्मा शिधा भिक्षा म्हणून घेऊन याच्या संपूर्ण कुटुंबाचे पोट नाही भरणार. त्यापेक्षा हेच योग्य, पुन्हा एकाचे कुटुंब व्यवस्थित भोजन करू शकेल. तेव्हा हे दान आपण शतानंद यांनाच द्यावे. माझा नेम आहे माते, मी एकाच घरी प्रतिदिन भिक्षा मागतो. गेले 2 सप्ताह पुरेशी भिक्षा नाही मिळाली माते, तसेच आज झाले असे मी समजेन.
जशी आपली इच्छा.
नाही माते. दयानंद, आपले हे शब्द मला आत्मज्ञान देऊन गेले आहे. माते, आपण ही भिक्षा दयानंदांना द्यावी. अखेर ईश्वराच्या मनात हेच असावे. परंतु माझ्या लेकरांना कसा सामोरं जाऊ?
मध्यान्ह उलटू लागली आहे. भोजनाची काय व्यवस्था?
भोजन? काय म्हणाला?
गुरुजींना लागली भूक आणि मलाही. तर कुठेतरी आपला किरकोळ भोजनाचा प्रबंध झाला असता तर.
आपल्याला बोलावयास किती सहज आहे. प्रबंध करा म्हणे. घरात अन्नाचा एक दाणा नाही. आम्हीच भोजन कसे करायचे या विवंचनेत आहोत.
अहो, असं काय बोलताय? आम्ही अतिथी आहोत तुमच्याकडे.
अतिथी आहात ना? मग आता माझे स्वामी जी भिक्षा आणतील ती बघा आणि मग सांगा कसे भोजन करायचे त्या तुटपुंज्या शिध्यामध्ये.
आम्ही समजलो नाही.
अहो काय बोलायचं, नसते नेम करून ठेवलेत. म्हणे भिक्षा मागेन तर पाचच घरात, नाही मिळाली भिक्षा तर चुकून पुढचं घर बघणार नाही. तुमचं तर नशीबच फुटकं.
लग्नाआधी माहीत असतं हे दिवस बघावे लागणार तर तेव्हाच विचार केला असता. हे सारं शास्त्र अभ्यासासारखं तोंड पाठ झाले आम्हाला.
माझी नक्कल करता?
ओम भवती भिक्षा देही.
हो बाबा.
मी आहे ना.